3 एकर द्राक्ष शेती आहे आणि त्यांचं सुंदर असं शेतामध्ये फार्म हाऊस त्यांनी बांधलंय. देव तारी त्याला कोण मारी जो म्हण आहे, त्याप्रमाणे बघा हे. ह्याच्यापेक्षा सुंदर काहीच असू शकत नाही. कुठलंही दोन नंबर, कोणालाही न त्रास देता स्वतः शेतामध्ये काबाड कष्ट करून ज्यावेळेस एखादा शेतकरी स्वतःचं फार्म हाऊस स्वतःच्या पैशानं बांधतो, त्यावेळेस त्याच्यामध्ये राहताना आत्मविश्वास पूर्ण भरलेला असतो आणि त्याच्यातला जो आनंद आहे तो कुठल्याच शहरामध्ये किंवा दुसऱ्या देशामध्ये राहण्यात नाही.